नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
राक्षेवाडीच्या कन्येची महसूल सहाय्यक पदाला गवसणी. खेड तालुक्यातील राक्षेवाडी गावातील कुमारी प्राप्ती शिवाजी वाळुंज हिने MPSC या स्पर्धा परीक्षेत पास होऊन महसूल सहाय्यक या पदाला गवसणी घातली आहे. वडिलांचे छत्र लहानपणीच हरवल्याने मिळेल ते काम तिने केले. दिवस रात्र अभ्यास केला आणि आई वडिलांच्या कष्टाचे अखेर चीज केले आहे. राक्षेवाडी गावात सर्वत्र तिची मिरवणूक काढण्यात आली, जागोजागी भाषणे झाली आणि येणाऱ्या पिढीने तिचा आदर्श घ्यावा असे सर्वत्र बोलले जात आहे. भाषण करतेवेळी प्राप्तीची मोठी बहीण हिने सर्व परिस्थिती सांगितली आणि तिच्यासोबत ऐकणाऱ्यांच्याही डोळ्यात पाणी आले. राक्षेवाडी ही आनंदात रंगून गेली होती. आपल्याही मुलामुलींनी असेच काहीतरी मोठे यश मिळवावे आणि आई वडिलांचे व स्वतःचे स्वप्न खरे करून नाव रोशन करावे असे जमलेल्या प्रत्येकाला वाटत होते. महाराष्ट्र बोर्डिंगच्या संपादक अनिकेत गोरे, अनिता गोरे यांच्या वतीनेही तिचा सत्कार करण्यात आला. अजून पुढे जाऊन असेच यश संपादन कर अशा शुभेच्छा यावेळी सर्वांनी तिला दिल्या. पण यावेळी तिचे हे यश पाहण्यासाठी तिचे बाबा तिला कुठेच दिसले नाहीत, म्हणून तिला देखील तिचा कंठ आवरता आला नाही. यावेळी मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. वडिलांचे हरवले छत्र परिस्थितीने होते केले मात्र, अभ्यास करून दिवस रात्र यश खेचून आणले तिने मात्र. यावेळी प्राप्ती वाळुंज व बहीण व ग्रामस्थांनी महाराष्ट्र बुलेटिनला मुलाखत दिली आहे.
मानते. तिने घेतलेल्या कष्टाचे आज चीज झाले. माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट केलेले आहेत. त्या कष्टातून आम्ही हा संघर्ष आणि हा कष्टाने हा रिझल्ट आणलेला आहे. माझ्या पप्पांचं जाताना एकच वाक्य होतं की बाळा, मी तुमच्यावर खूप विश्वास दाखवलाय, तुम्ही फक्त करून दाखवा. आणि तो रिझल्ट तिने मेहनतीच्या जोरावर खेचून आणला. त्यासाठी मी तिचे पुन्हा एकदा आभार मानते. खूप संघर्ष केलेला आहे आम्ही आणि आमच्या फॅमिलीने पण, कारण माझ्या लग्नाच्या दिवशी माझे वडील एक्सपायर झाले, तरी पण माझ्या बहिणीने पुन्हा एकदा त्यासाठी प्रयत्न केले आणि तिने हा रिझल्ट खेचून आणला.
आज MPSC परीक्षा पास होऊन महसूल सहाय्यक पद्धतीची निवड झाली. खरं पाहिलं तर आपल्या खेड तालुक्यात राक्षेवाडी येथे मानाचा तुरा खरा पाहिला तर तिने रोवलेला आहे. कारण असं म्हणतात, "A failure is a steps of the success, all glitter is a not gold." खरं पाहिलं तर
साठी सगळं श्रेय तिचे वडील शिवाजी गुलाब वाळुंज आणि तिची आई अरुणा शिवाजी वाळुंज या दोघांना देते मी, कारण की त्यांनी जे स्ट्रगल केलं, त्यामधून ज्या मुली घडवल्या, खूप संस्कार दिले आणि त्या मुलींना योग्य मार्गदर्शन दिले की मुलींनो, तुम्ही शिका, तुमच्या पायावर उभ्या राहा, तुम्ही चांगल्या पदावरती नियुक्त व्हा आणि मगच सगळ्या गोष्टी करा.
केली, पण ती हिच्यापेक्षा मोठ्या पोस्टला जाईल, उप जिल्हाधिकारी जाईल.
आज खरंच तिचे पप्पा आपल्यामध्ये असायला पाहिजे होते. त्यांची खूप इच्छा होती किंवा माझ्या दोन्ही पण मुली काहीतरी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये होतील वगैरे. आताची सुरुवात झाली तिची मोठी मुलगी पण त्यांची पण आता का नाही चांगल्या मोठ्या पोस्टला जाईल. आणि प्राप्ती तुझे परत का नाही एकदा सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
पहिल्यांदाच म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या MPSC मार्फत पहिलीच कन्या आहे आपली राक्षेवाडीची, तर तिने हे राक्षेवाडीच्या मानामध्ये शिरोप्याच्या या ठिकाणी केलेलं आहे. खरोखर तिला सर्व ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो व या
त्या यशाची खरी मानकरी तीच आहे. आपण बाकीचे सगळेजण तिला एक मोरल सपोर्ट देऊ शकतो, पण तिने अभ्यासासाठी जो काही वेळ दिला असेल, 18-18 तास तिने अभ्यास केलेला आहे, 4-4 तास फक्त झोपलेली आहे, ते सगळे परिश्रम तिचे आहेत. आज आपल्याला आजचा दिवस जरी सोनेरी दिसत असेल तर त्याच्या पाठीमागचे कष्ट, तिचे परिश्रम खूप आहेत. आज आपल्याला शिवराजच्या नावाने आपल्याला डबल महाराष्ट्र केसरी आपल्या आपल्या गावाला पद मिळालं, आपण त्याचे सुद्धा कष्ट खूप आहेत. तसंच आज तिने जे काही कष्ट घेतलेले आहेत त्याचं यश तिला मिळालं आहे. आम्ही सर्वजण खूप आनंदी आहोत. आज तिचं हे यश पाहण्यासाठी आमचे मामा आमच्यामध्ये असायला हवे होते, पण आमचे मामा जिथे कुठे असतील ते आज खूप आनंदी असतील आणि ते हेच इच्छा तिची व्यक्त करत असतील की बाळा तू जशी आत्ता सिलेक्शन तुझं झालंय असंच भविष्यामध्ये अजून मोठी मोठी पदं घेत राहा. आज हे सरकारी पद इतकं छान आहे का तिच्या हातून जी ती कुठे जिथे जाईल तिथे तिची समाजाची सेवा तिच्या हातून घडणार आहे. तर माझी तिच्याकडे हीच मागणी राहील की तू जिथे कुठे जाशील तिथे इतकं नाव कमव की कुणी विचारलं तरी आम्हाला सांगता येईल अभिमानाने की आमच्या मामाची मुलगी म्हणून.
येथे जमलेल्या सर्वांना माझा आभार. तुम्ही तुमचा वेळ काढून या आनंदाच्या क्षणात इथे उभे राहिलेले आहात, त्यासाठी मी मनापासून आपले आभार मानते. काल जो काही निकाल लागला त्या निकालामध्ये जे काही यश मिळालं ते फक्त आणि फक्त माझ्या आई वडिलांमुळे. माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी अधिकारी बनावं, 100% तू होणार हा त्यांचा विश्वास होता आणि तो काल पूर्ण झाला. याचा मला खूप अभिमान वाटतोय. अजूनही मी पुढे प्रयत्न करेल, नक्कीच त्यांचं स्वप्न पूर्ण करेल आणि लवकरच आपल्या राक्षेवाडीत क्लास 1 होऊन.
प्रतिनिधी अनिकेत गोरे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.